कुडाळ तालुका जावली येथील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे बांधकाम मंजुरी नुकतीच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रयत्नातून मंजूर झाली असून यासाठी एक कोटी पन्नास लाख निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. सदरचे बांधकाम करण्यासाठी जुनी इमारत निर्लेखन चालू असून याबाबत कोणतेही शासकीय आदेश नसताना सदरचे निर्लेखन बेकायदा चालू असल्याचा व या इमारतीचे बांधकाम साहित्य चोरीला गेले असल्याचे कुडाळ ग्रामस्थांनी पोलीस विभागाला याबाबत तक्रारद्वारे कळवले असून संबंधित विभागाने याचा योग्य तपास करून कारवाई करण्याची मागणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कुडाळ ग्रामस्थांनी केली आहे. कुडाळ ग्रामस्थांनी पत्रकाद्वारे केलेल्या आरोपामध्ये सदर इमारत पाडून त्यात असलेले पत्रे, स्टील, लोखंडी साहित्य इत्यादींची परस्पर विल्हेवाट लावली जात आहे. याची माहिती मिळताच सर्व ग्रामस्थ शालेय समितीसमोर गेले असता त्यांनी या समितीने देखील काही माहीत नसल्याचे सांगून या कामाची जबाबदारी झटकली व आम्हाला काही माहीत नाही असे सांगण्यात आले. यावेळी उपसरपंच सोमनाथ कदम, माजी सरपंच वीरेंद्र शिंदे, जावली बाजार समिती उपसभापती हेमंत शिंदे यांनी बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता जावली माधव पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सुद्धा या कामाची जबाबदारी झटकली असून निर्लेखन करताना मिळून आलेले साहित्य हे त्याच ठिकाणी ठेवून त्याचा ग्रामपंचायत व शाळा यांच्याद्वारे लिलाव करून मिळणारी रक्कम ही शालेय विकास कामासाठी वापरावी लागते असे सांगितले. मात्र संबंधित ठेकेदार याच्याबाबत बोलण्यास त्यांनी नकार दिला. कुडाळगावचे उपसरपंच सोमनाथ कदम यांनी स्टील साहित्य घेऊन जाणाऱ्या ठेकेदाराचा ट्रॅक्टर पकडून ग्रामस्थांच्या साथीने पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिला. कुडाळ ग्रामस्थांनी या चोरीबाबत कारवाई करावी व ठेकेदार तसेच यामागे असणारा सूत्रधार याचा शोध घेऊन त्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. मात्र यावेळी पकडलेला माल पाच टनपेक्षा जास्त असून देखील पोलीस प्रशासन व बांधकाम विभाग यांनी कोणतीही कारवाई अजूनपर्यंत केली नसून या कार्यपद्धतीवर कुडाळ ग्रामस्थांनी संशय व्यक्त केलेला आहे. यामध्ये मोठे रॅकेट असण्याची शक्यता यावेळी ग्रामस्थांनी वर्तवली आहे. या इमारतीचे निर्लेखन पाहणी करतेवेळी दहा ते बारा टक्के जुने स्टील आढळून आलेले आहे असे ग्रामस्थांचे मत आहे. ग्रामस्थांकडून या नूतन इमारतीला कोणताही विरोध नसल्याचे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. या इमारत निर्लेखन पाहणीवेळी उपसरपंच सोमनाथ कदम, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य वीरेंद्र शिंदे, उपसभापती हेमंत शिंदे, जावली महाबळेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती संजय शिंदे, महेंद्र शिंदे, आशिष रासकर, संजय शेवते, गौरव शिंदे, चंद्रकांत गवळी, संचालक जावली बँक नितीन शिंदे, महेश कदम, प्रशांत नायकुडे, कुडाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
शाळेत फी अ, शाळा बांधकाम अ, जे करायचं आहे त्यासाठी शाळेचं निर्लीकरण करायचं चालू आहे. तर संबंधित ठेकेदार हे अ, स्टील घेऊन जात असताना मला आपलं पानस रोडला दिसलेला दिसला तर त्याला ते म्हणजे ट्रॉली वगैरे त्यात स्टील होतं भरपूर. तर त्यांना विचारले स्टील कुठून आणले स्टील, तर ते म्हटले शाळेतून आणले. शाळेतून आणल्यानंतर मग मग मी आपलं आपलं मुख्याध्यापकांना फोन केला, असं असं स्टील गेलं आहे. तर ते म्हटले आपल्याला पण माहीत नाही कुठनं गेलं काय, म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं. ती ट्रॉली कुठं रस्त्याच्या बाहेर असेल त्यामुळे त्यांना काय ते विषय माहीत नाही. मग ती कधी गेली काय गेली त्यांना माहीतच नव्हता. मग नंतर संबंधित बांधकाम विभागाला फोन केला, कदम साहेबांना म्हणा पाटील साहेबांना, तर त्यांचं आम्हाला असं उत्तर आलं की आम्ही पाडायला सांगितले नाही, पत्र दिले पण ते कुणाला दि पाडायचे हे असं कॉन्ट्रॅक्ट काय असं कुणाला अजून दिलं नाही. मग त्यानंतर परत जो ज्यानं पा पुजारी म्हणून आहे ज्यानं पाडायचं काम घेतलंय त्याने एक दोघांची नावं सांगितली. म्हटलं असं त्यांनी मला सांगितलं मटेरियल तुम्ही आपलं घेऊन जा. मग संबंधित ठेकेदारनी ते सांगितल्यानंतर परत ह्यांना विचारलं कार्यकारी अधिकारी पाटील साहेब, तर ते परत म्हटले ते मटेरियलच तिथून हलवायचंच नसतं, म्हणजे ते दगड असेल, लाकूड असेल, लोखंड असेल, स्टील कुठलंही, तर तिथं ते बाजूला ठेवून त्याची विल्हेवाट नंतर ग्रामपंचायत म्हणा, शालेय व्यवस्था समिती, शाळा यांनी त्याचा लिलाव करा करायला लागतो असं सांगितल्यानंतर मग परत माजी सरपंच वीरेंद्र शिंदे, आशिष रासकर, हेमंतराव इथे सगळ्यांना आम्ही आपलं फोन केले. केल्यानंतर पोलीस स्टेशनला एक फोन केला, अशा अशा ट्रॉलीत लोखंड शाळेचं घेऊन चालले. मग ते संबंधित पोलीस स्टेशन आलं तिथं पानसमध्ये, तिथून त्यांनी ते ट्रॉली ताब्यात घेतली, पोलीस स्टेशनला नेली. मग तिथं रितसर त्यांचा जबाब पण घेतलेला आहे ज्यांनी नेलं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असेल पुजारी आणि ते ट्रॅक्टर ड्रायव्हर. आणि प्लस मग आता मी एक अर्ज दिला. मी अर्ज देताना मी म्हटलं एक तक्रार आपली गावाची म्हणून घेऊन टाका बाबा, असं असं संबंधित ते लोखंड चोरीला गेले. तर ते पोलीस स्टेशनमध्ये असं म्हणण्यात आलं की ते तुमची केस आम्ही घेऊ शकत नाही, म्हणजे तक्रार घेऊ शकत नाही. तर ती तक्रार घ्यायची नाही तर मग ते म्हटले मग नुसता अर्ज, मग अर्ज आपण दिला, मग तक्रार का नाही घ्यायची, तर ते म्हटले त्या अधिकाऱ्यांनीच द्यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आम्ही आपलं त्यांच्या ताब्यात ते ट्रॅक्टर ट्रॉली स्टील सगळं तिथं पाच टन काय ते त्यांनी वजन करून आणलेलं, तर पाच टनाच्या वर काहीतरी आसपास ती ट्रॉली भरलेली होती. अशा दोन चार ट्रॉल्या आत्तापर्यंत त्या गेलेल्या आहेत. मग त्या कधी गेल्यात काय गेल्यात ती त्यांनी तपास त्यांनी करावा आणि आमचं आपलं गावचं जेवढं शाळेचं स्टील गेले त्याचा त्यांनी ते तपास करून आम्हाला द्यावा.
काल ही घटना किती वाजता घडलेली आहे?
काल दुपारी एक दोन अडीचच्या दरम्यान.
अ, आपण अ, रीतसर तक्रार दिली का पोलिसांनी ऑनलाईन नोंदवली का काय, त्याबाबत काय सांगाल?
नमस्ते. नाही, त्यांनी त्यांनी तक्रारच घेतली नाही. फक्त आप तक्रार तुमची घेता येत नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलं.
अंदाजे तुम्हाला असं किती वाटतं की किती टन मटेरियल गेलं असेल?
तरी आठ दहा टन सहज असेल.
किती दिवसापासून हे काम चालू आहे प- शाळा पाडण्याचं?
काही चार पाच दिवस झाले.
आज तुम्ही एक जबाबदार नागरिक आहात, अ, उपसरपंच या नात्याने तुम्ही बोलताय, परंतु अ, काय असा ठराव झाला आहे का ग्रामपंचायतीचा आणि शाळा व्यवस्थापन किंवा अ, जे काही टेंडर आले शाळा नूतनीकरणाचं त्याबाबत का काय सांगाल?
शाळेचं नूतनीकरण तर करायचं आहे, ते इमारत पाडायचं, ते डिमॉलिशचं पत्र वगैरे आलेलं आहे, पण ते डिमॉलिश करताना कुणाला ही विचारात न घेता ते डिमॉलिश झाले. आता अधिकारी तर म्हणतात की आम्ही सांगितलंच नाही. मग हे कसं चाललंय ते आता ज्यांना ज्यांनी ट्रॉली घेऊन जात, लोखंड घेऊन चाललेली, ते संबंधित त्यांच्याशीच त्यांची तक्रार आपण दिली तर त्यांनी ते जबाब पण ते पोलीस स्टेशनला दिलेला आहे.
मग आता
संबंधितांची नावं वगैरे देऊन त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही हे वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात का?
हो, करणार ते आता सीओना वगैरे ते देणार आहे आपण पत्र.
नमस्कार. जिल्हा वार्षिक नियोजन आराखडा दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस या अंतर्गत कुडाळ ग्रामपंचायतीमधील कुडाळ गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ या इमारतीला कुडाळ ग्रामपंचायत शालेय व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद शाळा कुडाळ सन्माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून, आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक कोटी पन्नास लाखाचा निधी या ठिकाणी कुडाळ जिल्हा परिषद शाळेला मंजूर झालेला आहे. त्या अनुषंगानं कुडाळ जिल्हा परिषद शाळेचे एकूण अठ्ठावीस गुंठ क्षेत्र हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने आहे. या क्षेत्रामध्ये इमारत काही इमारतींना डागडुजीसाठी चार लाखाची मंजुरी आलेली आहे. काही इमारती नवीन बांधण्यासाठी तीन टप्प्यामध्ये एस्टिमेट आलेले आहे. आणि या अनुषंगानं कुडाळ ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंग आणि कुडाळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये गावची जी इमारत आहे, ही गावची इमारत जी लोकांनी लोकवर्गणी करून बांधलेली आहे, की जे कुडाळमधील माथाडी मुंबईमध्ये होते, कुडाळमधील जे अधिकारी वर्ग बाहेरगावी सर्व्हिसला होता त्यांच्या लोकसहभागातून, कुडाळमधील माथाडींच्या लोकसहभागातून, कुडाळमधील ग्रामस्थांच्या लोकसहभागातून, कुडाळमधील जी मंडळं आहेत त्यांच्या लोकसहभागातून ती इमारत उभी राहिलेली अशी आठ खोल्याची इमारत ही पूर्व पश्चिम या ठिकाणी कुडाळमध्ये आहे. त्या इमारतीचा डिमॉलिश करण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतीनं कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सातारा यांच्याकडे पाच ते सहा महिन्यापूर्वी सादर केला होता. तो आराखडा मंजूर झाल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी तो आराखडा, निर्लीकरणाचा आराखडा कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग दक्षिण यांच्याकडे तो सादर केला आहे. दक्षिण बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी पंचायत समिती जावली येथील बांधकाम विभागात तो प्रस्ताव देणं गरजेचं होतं. त्यांनी ग्रामपंचायत कुडाळ आणि जिल्हा परिषद शाळा कुडाळ यांना देणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही झालेलं दिसत नाही या ठिकाणी. या ठिकाणी निर्लेखनाचा प्रस्ताव अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता दक्षिणांना दिला. तीच प्रत घेऊन पंचायत समिती जावलीचे अधिकारी जिल्हा परिषद शाळा कुडाळ या ठिकाणी आले आणि त्यांनी ती प्रत मुख्याध्यापक आणि शाळा समितीला दाखवली. मुळामध्ये जावली पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी लेखी पत्र कुडाळ ग्रामपंचायत आणि कुडाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ मुख्याध्यापकांच्या नावाने देणं गरजेचं होतं. तसं काय झालेलं नाही. संबंधित प्रकार या ठिकाणी इमारत पाडली गेली. इमारत पाडताना त्यामध्ये जे असणारं स्टील, हे स्टील घेऊन जाताना आमच्या गावचे उपसरपंच सोमनाथजी कदम यांना एक ट्रॅक्टर पानस या गावा ठिकाणी सापडला आणि तो ट्रॅक्टर संबंधित ट्रॅक्टरला विचारणा केली असता त्यानं हे मटेरियल स्टील हे जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आणले असं स्पष्ट सांगण्यात आलं. त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला फोन केला, ते तिथे आले, त्यांनी तो ट्रॅक्टर ताब्यात घेतला, पोलीस स्टेशनला गेलो. उपसरपंच यांचं त्यांनी लेखी स्टेटमेंट घेतलं. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यामार्फत आम्हाला तक्रार दाखल करता येते, इतरत्र तक्रार दाखल करता येत नाही. मग सरपंच यांनी लेखी त्यांना निवेदन दिलं. त्या अनुषंगाने नक्की काय प्रकार आहे, म्हणजे नक्की काय म्हणजे पाडतंय कोण, बांधतंय कोण, हा विषय आम्हाला सुद्धा माहीत नाही. मी जबाबदार लोकप्रतिनिधी आहे गावचा, माजी सरपंच आहे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. आम्हाला सुद्धा माहीत नाही, ग्रामस्थांना माहीत नाही, आमच्या कुठल्या सदस्यांना माहीत नाही, शाळा समितीनं आम्हाला सांगितलं नाही किंवा जिल्हा परिषद शाळेनं ग्रामपंचायत सांगितलं नाही की बाबा अशी अशी इमारत पाडायला आलेली आहे. आणि डायरेक्ट इमारत पाडून जेव्हा स्टील जात असेल तर थोडंसं आमच्या आम्ही ह्या शाळेत शिकलेलो आहे, लहानाचा मोठं झालेलो आहे, आमच्या ह्या शाळेनं संस्कार आमच्या ह्या शाळेतून झालेले आहेत आणि ह्या संस्कारामुळेच आम्ही या शाळेचं काहीतरी कृतज्ञता व्यक्त करतो. म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी ग्रामस्थ एकत्र होऊन आलेलो आहे. या आम्हाला काय आमचं गेलेलं मटेरियल इथपर्यंत आम्हाला इथं मिळालं पाहिजे. त्या कॉन्ट्रॅक्टरावर पाडण्याचा आदेश नसताना कारवाई झाली पाहिजे, का पाडलं म्हणून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जी गेलेलं मटेरियल इथून सगळं माघारी देऊन आमच्या कुडाळामधील कुठलंही मटेरियल किंवा बेकायदेशीर काम आम्ही इथून पुढे होऊन देणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी याची योग्य दखल घ्यावी आणि योग्य त्या प्रशासनाला सूचना कराव्या. तर ज्यांनी ज्यांनी इमारत पाडली असेल त्या दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी. आणि
तुम्हाला तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हे इथलं नेलेलं मटेरियल हे त्यांना चोरी करण्याच्या उद्देशानं नेलं आहे आणि त्याच्यामुळं अं, श- शाळेचं, त्याच्यापेक्षा गावाचं किंवा ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, असं काय म्हणायचं आहे का तुम्हाला?
आता आता कसं त्याचा अर्थ तसाच होतो, जर जावली पंचायत समिती बांधकाम विभागाने जर जिल्हा परिषद शाळा कुडाळ यांना पत्र दिलं नसेल की इमारत पाडायची, तर तर जर सीट नसेल जात असेल तर मग ते तसंच म्हणावं लागेल ना.
हं.
आणि पाडण्याचे जे क्लॉज असतात ते क्लॉज अधीक्षक अभियंत्यांनी दिलेले आहे स्पष्ट की जे शासकीय इमारत असेल ती पाडताना जे जे नॉर्म्स असतात, ते क्लॉज आहेत, त्या क्लॉजचं पालन झालेलं दिसत नाही या ठिकाणी, स्पष्ट दिसत नाही या ठिकाणी.
म्हणजे विना परवानगी मटेरियल इमारत पाडली आणि विना परवाना मटेरियल बाहेर नेलं,
आता तर तसं दिसतं या ठिकाणी, आता तर तसं दिसतं या ठिकाणी.
विल्हेवाट लावली.
कारण ते पत्र देणं ह्यांना अपेक्षित होतं.
हं.
त्यांनी कुडाळ ग्रामपंचायतीला पत्रही दिलं नाही, ह्यांना सुद्धा पत्र दिलं नाही.
हं.
ह्यांना पत्र कुठलं दिलंय? अधीक्षक अभियंत्याचं पत्र दिलंय. ते कोणाला दिलंय?
हं.
कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद दक्षिण विभाग सातारा यांचं पत्र आणून फक्त त्यांना दाखवलंय.
हं, हं. हं.
त्यांनी काय करावं होतं जावली बांधकाम विभागानं की त्यांनी पत्र प्राथमिक शाळा कुडाळ आणि सरपंच ग्रामपंचायत कुडाळ यांच्या नावाने पत्र द्यायला पाहिजे होतं, पण तसं काय त्यांनी केलं नाही. फोनवर चर्चा झाली तर ते परवा म्हणले, आत्ता म्हणले की आम्ही फक्त चार दिवसापूर्वी आलतो, इमारत पाहणी करायला आलतो, आम्ही पाडण्याचे आदेश त्यांना दिलेले नाहीत. आणि स्पष्ट ते पाटील आत्ता फोनवर स्पीकर ऑन केला तेव्हा स्पष्ट म्हणले ते की आम्ही पाडण्याचे आदेश दिले नाहीत, आम्ही फक्त पाहणी करायला आलतो. विसंगती आहे आणि यामध्ये अनिश्चितता दिसून येते. त्यामुळं सदरच्या प्रकरणाची योग्य ती चौकशी झाली पाहिजे, त्या दोषीवर कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. शाळेच्या प्रेमासमधलं गेलेलं मटेरियल हे तात्काळ शाळेच्या प्रेमासमध्ये परत आलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
चालूच आहे ना काम.
नाही, काय काम चालू राहू देत ना, काम कुठं बंद करायचं त्याला?
म्हणजे जो मटेरियल नेतोय त्याचं काम आत्ताही चालू आहे. मग त्याला तुम्ही आत्ता पण म्हणू शकता ना की बाबा आमचं नेलेलं मटेरियल पहिलं आणून मग पुढं काम सुरू कर.
सांगितलं की आम्ही त्याला काल सांगितलं प्रसंग आणि
काल सांगितलं ना.
मग तरी पण त्याचं चालूच आहे काम.
काल सांगितलं.
नाही ते काम त्यांना आता अं,
मग मटेरियल मटेरियल माघारी आणायचं काय म्हणतोय ते?
ते गाववाल्यांना बी कळू दे ना, ग्रामस्थांना कळू दे ना, शाळेला बी कळू.
न्यायला कोणी लावले तर ह्यो महत्वाचा विषय आहे ना. शाळेला माहिती नाही.